ओम भाऊ धर याच्यात जरासं बोल तुझ्या.
चला आपण फोटो घेऊया जरा. तर अ, नमस्कार सगळ्यांना. तर आज आपल्या पॉडकास्ट
रडती दवाखान्यात, पण मग असं गोड खाऊ नको ना, तुला अजून ताप येईल ना, खोकला येईल ना. संपे का आता? आई ना आता दवाखान्यात गे- आई. तर हे बघा, आज पुण्यामध्ये आपल्याकडे कोण कोण आले. इकडे बघा, इकडे इकडं मयुरीताई आहे, तिकडं
रुपाली रुपाली
रुपाली ताई.
हा रुपालीताई आहे, तिकडं अविनाश आहे, इकडं विश्वंभर भाऊ आहे आपले आणि इकडं. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना.
पप्पाला बाय बाय.
तर दोन दिवस झाले आपला व्हिडिओ नाही आहे, कारण व्हिडिओचा आता बड्डे झाल्यापासून व्हिडिओच नाही टाकला. समजा सोळा तारखेला बड्डे झाला, काल व्हिडिओ टाकला. तर अं, कारण हेच होतं की काही कॉन्टेंट नव्हतं. म्हटलं काय बिनकामीचं टाकून मतलब नाही आहे काही, त्याच्यामुळं म्हटलं तरी सगळेजण म्हणे की व्हिडिओ का नाही आला, व्हिडिओ का नाही आला. तर म्हटलं चला आज घेऊ व्हिडिओ. आणि इकडं बघा, ही पोरगी कालपासून काय झालं काय माहीत, डबल ताप आली तिला आणि नुसतं परेशान करते, बाहेर चला हे करा.
नुसतं बेजार करायला लागली. आरडा वरडा आरडा वरडा.
कधीच तिला बिस्किट चॉकलेट खायची माहिती नव्हती, पण आता ती घरात थांबतच नाही आहे आणि जोराजोरात ओरडायली. तिला काय व्हायलं काही समजायला नाही. काय व्हायलं दीदी तुला? पॅन्ट खराब होईल, पॅन्ट चॉकलेट लावशील ना तू.
काय दुखायला लागलं? काय दुखायला लागलं तुझं?
कशी करायला आहे परेशान?
नुसती आरडायला लागली, किरकिर करायला लागली.
तरी कालच दवाखान्यात नेऊन आणलं तिला. काल काय कुठं गेलती तू? खूप दिवसापासून माझ्या चेहऱ्याचे प्रॉब्लेम चालू होते, कारण माझ्या चेहऱ्यावर फोड येत होते आणि चट्टे पण होते. त्याच्यामुळे मी खूप परेशान होतो, कारण माझं रोजचं कामच बाहेर उन्हात होतं, त्याच्यामुळं खूप प्रॉब्लेम होत होते. आणि याच्यासाठीच मी डॉक्टरकडे गेलो तर डॉक्टरची फीस एक हजार रुपये आणि प्रोडक्ट दोन तीन हजार रुपयांचे, असा खूप माझा खर्च होत होता, कारण मी खूप प्रॉब्लेममध्ये होतो चेहऱ्यासाठी. मागच्या वेळेस माझ्या बायकोने क्युअर स्किन ॲपवरून ट्रीटमेंट घेतली होती, तीन महिन्याची ट्रीटमेंट होती, तर तिला एकदम मस्त रिझल्ट आला. तर म्हटलं मी पण का नाही करायचं, त्याच्यामुळे मी पण क्युअर स्किन ॲपवर गेलो.
मग मी क्युअर स्किन हे ॲप डाउनलोड केलं. हे एक स्किन आणि हेअर केअर ॲप आहे, जिथे केसांच्या आणि चेहऱ्याच्या समस्या सॉल्व केल्या जातात. ॲप डाउनलोड केलं, त्यानंतर लॉग इन केलं. मग डॉक्टरांनी काही प्रश्न विचारले, ज्यामध्ये माझे प्रॉब्लेम्स काय आहेत, मी उन्हात किती वेळ असतो, पोल्युशनमध्ये किती वेळ असतो, असे काही प्रश्न विचारले. त्यानंतर माझ्या चेहऱ्याचा समोरून आणि साईडने फोटो काढला. त्यामध्ये स्किनवर असलेले सगळे डाग डिटेक्ट झाले. मग त्यानुसार मला एक किट तयार करून मिळाली.
ही किट तीन महिन्यापर्यंत चालते, जिची किंमत सोळाशे रुपये आहे. पण जर कधी तुम्हाला लवकर रिझल्ट लागत असेल तर तुम्ही एकवीसशे रुपयाची किट घेऊ शकता.
तर तुम्हाला वाटत असेल की क्युअर स्किन ॲप हे फक्त चेहऱ्यासाठी किंवा याच्यासाठीच असेल, तर हे चेहऱ्याचा आणि केसांचं दोन्हींचं पण आहे. आणि याच्यासाठी समजा असं नाही की मेलच पाहिजे फिमेलच पाहिजे, दोघांसाठी पण काम करतं. तुमचा चेहरा स्कॅन केल्यानंतर
की तुम्हाला अशी एक किट मिळते, कारण ही माझ्या चेहऱ्यानुसार मला किट मिळालेली आहे आणि ही प्रत्येकाच्या चेहऱ्यानुसार प्रत्येकाला वेगवेगळी किट मिळत असते. त्याच्यामुळे हे बघा, माझ्या चेहऱ्यानुसार मला ही किट मिळालेली आहे. क्युअर स्किन ॲपचे खूप फायदे आहे, कारण त्याच्यामध्ये तुम्हाला डॉक्टर सांगतात की काय खायचं काय नाही, पूर्ण डाएट प्लॅन देतात. हे तुम्ही त्यांना कॉलवर पण बोलू शकता किंवा मेसेजवर पण बोलू शकता, कारण तुम्हाला जर काही प्रॉब्लेम आला तर तुम्ही लगेच त्यांना मेसेज करून ते तुमचा फॉलोअपसुद्धा घेतात. माझा कुपन कोड आहे वैशू शंभर. तुम्ही जर हा यूज केला ना तर तुम्हाला त्याच्यात डिस्काउंटसुद्धा मिळणार आहे. तुम्हाला जर ॲपची लिंक लागत असेल तर माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आहे, तिथून बी तुम्ही जाऊन मागू शकता.
इंजन घ्यायला गेलते मग दवाखान्यात गेलती ना तू?
इकडे बघ.
डॉक्टरकड तिकडं पप्पाकडे पाय ना, डॉक्टरकडे गेलते म्हणा आई संग.
कोणासोबत गेली ती? आईसोबत. कुठे गेली ती इंजेक्ट घ्यायला? मग असं गोड खाल्ल्यावर हे होणार नाही, जास्त नाही होणार?
नाही, ती आई ती ओरडती.
रडती दवाखान्यात. पण मग असं गोड खाऊ नको ना, तुला अजून ताप येईल ना, खोकला येईल ना.
झालं ना, संपलं आता.
संपे का आता?
काढून नाही घेतलं पण तुम्ही.
आई ना आता दवाखान्यात गे. आई, काय दिंडीचा विषय?
हा हा दिंडी आता जाऊ ना आपण, दिंडी आली तर.
दिंडी
नाही इंज आजच येईल ना?
आ- आज का उद्या? उद्या आहे. आज आणि उद्या आहे.
आजच येईल, दोन दिवस राहील अजून.
तर अ, दिंडी येणार आहे आज पुण्यामध्ये. तर अ, आमच्या गावातले ताई आणि सगळेच जण आलेले. अ, आमच्या गावातून बी एक दोन गाड्या आलेल्या आहेत. त्याच्यामुळे आई म्हणे जाऊ आपण पण, त्यांना भेटणं पण होईल आणि दर्शन पण घेणं होईल. तर म्हटलं ठीक आहे. आईची इच्छा खूप होती अ, आळंदीपासून पुण्यापर्यंत यायची, पण मग
बाबा पालखीचं दर्शन.
फुगवून देतो ना, फुगवून देतो ना.
आम्हीच नको म्हटलं या पोरीमुळं, आजीमुळं. तिची इच्छा आहे, पण आता पुढच्या वर्षी आम्ही सगळेच जाणार आहे. सगळेच जाऊ आहे.
हा जाऊ सगळे, सगळेच जाऊ, सगळेच.
हां,
कोण कोण जायचं?
तिकडेच व्हिडिओ बनवायचे आणि रोजच्या रोज तेच टाकायचं.
गाडी आपली घ्यायची.
म्हणून ती आई
हा
हां, आजीला मी गाडीत घेईल,
म्हणून.
हा
तुम्ही पायी चला. ज्याला चालायचं तर चला, जे बसायचं गाडीत त्यानं बसा.
हा इथून पुण्यापासून निदान पुन्हा वलांडूस तर तरी तुम्ही सगळे, मग आम्ही पुढे दोघं जाऊ.
जाऊ कमीत कमी तीस चाळीस किलोमीटर, पन्नास किलोमीटर.
रोशनगावला पाठवून आजीला.
नाही, आजीला गाडीत घेईन, त्याला काय.
ए बाप्पा, आई गाडी देते.
हो, गाडीत घ्यायचं ना. पंढरपूरला जायचं ना पायी,
गाडीच नाही.
गणपती.
गणपती ते
गणपतीला जायचं. तर तुळशी बागेत गेल्यानंतर तिथं गणपती बाप्पा दिसले.
दोन खाल्ले ना आता आली लॉलीपॉप, बस झाले खाणं आता.
जायचं ना वैश नाही.
हो जाऊ. केस ते. केस धुतले वाळे नाही म्हणूनच.
तर असा प्लॅन आहे. आई आईची इच्छा होती ह्या वेळेसच जायची, पण
हा ना, म्हणलं चला जाऊ, राहत पाहिजे तिथं वर जा. आपण काय सगळ्यांनाच आळस केला.
त्या तोवर आपला झाला झाला त्या
काय
दिव्या घाटात प्लॉट होतो का तो?
भुकलं ते झालं.
प्लॉटचं बघू, ते ते तिथं बी रजिस्ट्री बंद आहे. प्लॉट घ्यायचं चालू आहे आपला विषय, पण हे असे प्रॉब्लेम येत आहे इथं प्लॉट घ्यायला पण, त्याच्यामुळं सगळे हे चालू आहे. आणि आईला जर समजा पंढरपूरला जायचं झालं तर हे तेच ह्या रूमचा प्रॉब्लेमच येणार आहे. जर ती गेली, नाना गेले, दोघं गेले तर मग काय हे थांबणार नाही इथं. त्याच्यामुळं बघू आता काय करायचं काय नाही. तर आई तरी म्हणे पुण्यातून पुढं निघल्यावर ताईसोबत जाते म्हणून. ए दीदी, आईला जाऊ द्यायचं पंढरपूरला? जाऊ दे ना.
जाऊ मी जाऊ देवाला.
मांडी घालून बसणार.
मांडी घाल पिल्लू,
मांडी घाल.
चप्पल घरात घालत नसतात. बाकीची बसती. आणि कालचा कालचा व्हिडिओ आई त्यांना दोघींचा, आजीचा आणि तिचा सगळ्यांना आवडला.
चप्पल काढ.
ते हळद टाकून नाही केला का आपण, तर आपल्याकडे ते ग्लास नव्हता काचाचा इथं आणलेला, त्याच्यामुळे आपण बिसलरीमध्येच केलं.
हा हा घरी गण ग्लास आहेत, बारा ग्लासाचे सेट आहेत, पण काय
पण इकडं आणायला ते फुटले म्हणून यांनी आणलीच नाही, जागा नाही.
खोकं भरून ठेवलं पण गाडीतच बसन वाट्या प्लेटा.
टू आपल्या फोर व्हीलरमध्ये जागा नव्हती आणि यांना म्हटलं घेऊ नका शिल्लकचं काही, त्याच्यामुळं घेतलंच नाही.
मांडी घाल ना.
वैष्णवी, काय आज स्वयंपाक?
सोयाबीन वडा.
सोयाबीन वडा.
कोणता वडा?
सोयाबीन एवढी घट्ट राहू द्यायची, पातळ करायची जरा.
हे बघा, सोयाबीनचा, सोयाबीन वडाच म्हणतात का त्याला?
हम्म.
तू केलेलं आहे याच्या आधी?
पहिलेच वेळेस करायला.
वैष्णवी पहिल्याच वेळेस करते, पण मी आता जिममध्ये जातोय ना, त्याच्यामुळं थोडंफार का आणलेले आहे घरी, तर त्याच्यामुळं म्हटलं यांना करा भाजी, कारण रोज रोज भाजीचे प्रॉब्लेमच आहे, काय करायची काय नाही. आणि इथून रोज हां
महाग पण आहे ना. मग भाजी भाजीपाला महाग आहे ना.
काय मागायला काय आता, का बा माग आहे म्हणजे मग आता खायचेच नाही का वैष्णवी?
खायचं पण जरा गावाकडच्या पेक्षा महागच आहे ना.
महागाचं काही नसतं, थोडंफार आणावं लागतं. पण आता मी डायरेक्ट मार्केटमधून आणणार आहे आठ दिवसासाठी. डायरेक्ट मार्केट यार्डला जायचं आणि तिथूनच घेऊन यायचं, असा प्लॅन चालू आहे माझा. कारण इथून काय होतं, इथून हे म्हणजे रोड पण लांब आहे आणि नानाला जाणं होत नाही
लॉलीपॉप पाहिजे.
चढ उतार आहे ना जरा.
आणि उतार आहे थोडा, त्याच्यामुळं जमत नाही. ते म्हणे तू तिकडूनच एकदमच आणत जा, नाही तर मग येताना मी आणत असतो थोडंफार थोडंफार. मसाल्याचीच केली का?
हम्म.
तर हे बघा, अशा प्रकारे तिनं भाजी केलेली आहे.
आता नाही खायचं, आता नाही खायचं, मी मारीन बरं का आता.
जायचं आहे का मग तिकडं त्या दिंडीच्या तिकडं?
जाऊ ना.
उद्या जाऊ आपण सगळेजण, मारू एक चक्कर.
पाऊस नसला पाहिजे.
नाही असला तरी काय आता मग जावं तर लागलंच, तर एक चक्कर मारून, कारण खूप लोक लांबून लांबून येतात. आपल्याला इथून एवढं जायला काय प्रॉब्लेम नाही का?
जाऊ.
उद्या जाऊ, मस्त तयारी गियारी करू, ताईला आणि त्यांना भेटू आणि बघू यांना काय म्हणणं आहे यांचं.
हो.
तर आजीचं
तर हे बघा, आज पुण्यामध्ये आपल्याकडे कोण कोण आले. इकडं बघा, इकडं इकडं मयुरीताई आहे, तिकडं
या वडापाव खाण्यासाठी.
रुपालीताई, हा रुपालीताई आहे, तिकडं अविनाश आहे, इकडं विश्वंभर भाऊ आहे आपले, आणि इकडं दिसते का तू? इकडं शिवानी आहे, तिचे मामा आहे.
नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. या वडापाव खाण्यासाठी.
हे बघा, इकडं चालू आहे आपलं थोडं नाश्त्याचं नियोजन आहे आणि हे आलेले आपल्याकडे पॉडकास्टसाठी. आणि इकडं आमचे गुरु आहे मेन ओम भाऊ.
भूक लागली आज ना, भूक लागली आज.
आणि इकडं चालू आहे वडापावचं आमचं हे.
टेस्ट पण भारी आहे.
तर हे आले होते दिंडीत जाण्यासाठी, तर त्यांना इकडं बोलवलं पॉडकास्टसाठी.
एक नंबर टेस्ट. मिरची पाहिजे,
तर इकडं आलेले आपल्या पॉडकास्टच्या ऑफिसला.
मिरची पाहिजे का?
आणि इकडं आहे रवी भैया. आम्ही सगळेजण इथं <clears throat> सध्या आता नाश्ता करतोय. तर भेटतोय तुम्हाला थोड्या वेळात नाश्ता झाल्यानंतर.
आणि सगळे जालन्याचेच भेटले, कारण आपण जालना सोडून काय एक दीड महिना झालाय आणि सगळी जालन्याची गँग आहे आणि क्रिएटर आहे जालन्याचे सगळे.
आणि सगळे आमचे हा
तर भारी वाटलं सगळ्यांना भेटून.
सगळे सगळे सगळ्यांच्या इंस्टाग्रामला एक लाखाच्या वरतीच आहे सबस्क्राय फॉलोअर्स. तर भेटतोय मी तुम्हाला नाश्ता झाला की थोड्या वेळातच.
चालतं.
हा, एवढं टाइम लागेल.
एडिटिंगला माणसाकडे जावं लागेल ना.
ओम भाऊ जर याच्यात जरासं बोल तुझ्या.
चला आपण फोटो घेऊया जरा. चला. तर नमस्कार सगळ्यांना. तर आज आपल्या पॉडकास्ट एटीन मराठी या चॅनलमध्ये दोन नवीन पॉडकास्ट ॲड झालेले आहेत, म्हणजे ते तुमच्याजवळ लवकरच येतील. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही रिलीज करतोय. एक आहे या शिवानीचा आणि एक आहे या उगले फॅमिलीचा. उगले फॅमिलीला बरेचसे जण आता रील्समधून तुम्ही ओळखत असाल, शिवानीला पण रील्समधून ओळखत असाल. तर हे आळंदीवरून आता हे याला चालले, दिंडीला चाललेत वारीला. तर आपल्या इथं पॉडकास्ट देण्यासाठी आले होते. इकडे कोमल पण आहे, आई आतमध्ये गेली भाजीपाला घेऊन. तर यांना एकदा विचारू आपण, रिव्ह्यू घेऊ रिव्ह्यू घेऊ यांचा. कसा वाटला स्टुडिओ, कसा वाटला सर्वात आधी?
खूप छान, मस्त.
पॉडकास्ट कसा झाला?
मस्त.
तुम्हाला कसा वाटला पॉडकास्ट?
खरंच खूप छान वाटला आणि स्टुडिओ एकदम भारी आहे आणि आपला तुमचा स्वभाव पण भैया.
बर बरं, तुम्ही जालन्यात असताना मला भेटला नाही कधी, पुण्याला येऊन भेटावं लागलं. काय विषय तुमच्या दोघांचा?
नमस्कार, ओम दादाकडे आज भेटायला आलो होतो. ओम दादा कात्रजला तसं त्यांचे व्हिडिओ पण बघतो.
तेच ना, तुम्ही जालन्यात असताना भेटले नाही, तुम्ही पुण्यात आले तर भेटायला.
तर थोडस म्हणजे कामामुळे नाही भेट झाली, पण आता भेटून खूप छान वाटलं आणि स्वभाव आणि खूप छान आहे दादाचा.
हां, पण तुम्हाला आता भेटायला परत चारशे किलो तीनशे किलोमीटर यावं लागेल जालन्यावरून.
स्टुडिओ पण खूप छान आहे. नाही, आम्ही आम्ही येऊ आता भेटायला तुम्हाला, तुम्ही नका येऊ आम्हाला भेटायला, कारण तुमची खूप प्रगती पाहिजे
चांगलं आहे, चांगलं आहे. हां, इकडं उगले आहेत.
तर मित्रांनो,
आम्हाला.
चालेल,
पॉडकास्ट केलेला आहे आज, बघायला विसरू नका आणि खरंच.
लवकरच येईल यांचं पॉडकास्ट येणार आहे आपल्या पॉडकास्ट एटीन या चॅनलवर, तर तुम्ही बघू शकता. इकडे शिवानीचा मामा पण आहे.
हाय, खूप छान वाटलं ओम दादाला भेटून, अं, कारण की ओम दादाने आम्हाला पहिल्यापासून खूप सपोर्ट केलेला आहे आमच्या शिवानीला.
हां हां, हे जास्त कॅमेऱ्यात येत नाही.
हां,
कारण की चॅनलला किंवा व्हिडिओच्या माध्यमात तिच्या काही प्रॉब्लेम आला, हे आला तर खूप अ, त्यांनी मदत केलेली आहे. आणि आता ते पुण्याला आले तर आम्हाला म्हणजे अ, खूप वाईट वाटतं आणि चांगलं पण आहे, कारण की ते पुण्यात येऊन आता त्याचा प्रगतीकडे वळा लागले आणि मी त्यांना शुभेच्छा देतो, कारण की पुन्हा तुम्हाला लकी लागो आणि तुम्ही खूप समोर गेलेला दिसावं आम्हाला अजून एक दोन वर्षात.
बरोबर. चालेल, धन्यवाद. <laughs> धन्यवाद धन्यवाद. इकडे शिवानी पण आहे.
हाय सगळ्यांना, जय शिवराय.
कशी आहे शिवानी, बरी आहे का?
मी मस्त आहे, तुम्ही?
काय आता प्रयागराजला गेलती भाऊ तू, आता दिंडीला आली.
हा, प्रयागराजला गेलो होतो. हा.
चांगले चांगले, असंच अं, देवधर्म वगैरे सगळं करत जा व्यवस्थित, छान आहे. आणि आज आमचा नाही का तिसरा पॉडकास्ट शूट झाला, म्हणजे तीन झालेत.
आणि खरंच खूप छान वाटतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉडकास्टचा फायदा काय माहिती आहे का? आम्ही पॉडकास्ट होस्ट करतो, पण नवीन नवीन पर्सनॅलिटी माहीत होतात, नवीन नवीन व्यक्तिमत्व माहीत होतात आणि त्यांच्या क्वालिटी पण माहीत होतात आणि त्यातून बरंच शिकायला मिळतंय बरं का आपल्याला.
बरोबर. हा, ते एक चांगली गोष्ट आहे. इकडे सुदर्शन आहे, सुदर्शननं आज खूप सेवा केली. छान.
सेवा म्हणजे आता ते करणंच आहे ना आपल्याला. आता एक आपल्या गावाकडचे आले, पहिली गोष्ट जालन्याचेच आहे सगळेजण, जालन्याचे, पुण्यातलं कोणीच नाही आहे.
हा, बरोबर.
तर एकदम मस्त वाटलं या सगळ्यांना भेटून.
हम्म, छान छान छान, मस्त वाटलंय. चला आता यांचा आता यांना निघायचंय, तर मी तुम्हाला भेटतो. कोमलला काही विचारणार नाही आज, कोमलला उद्या किती विचारेन. चला.
<laughs> विचारू विचारू.